नमस्कार मित्रांनो आज आपण आहोत अकलूजच्या मैदानात आज अकलूज येथे सरकार महर्षी केसरी हे भव्य दिव्य असं ओपन बैलगाड्यांचं मैदान चालू आहे आणि या मैदानामध्ये भारत केसरीचा विजेता आणि हिंद केसरी मथुर हा दाखल झालेला आहे आणि मथुरचा पहिरा आज थैमान ग्रुप साखरवाडी यांच्या बावऱ्यासोबत करण्यात आलेला होता मथुर आणि बावऱ्या हे तिसऱ्या गटातनं गटपास झालेत शुभमदा आहे दादा नमस्कार नमस्कार आज एकदम टायमिंगला बस बसला बैल न उतरला तसा पळायलाच नाही काय झालं थोडं सकाळी उशीर निघालो त्याच्यामुळे आम्हाला थोडं लेट मैदान चालू होईल पण मैदान लवकर चालू झालं त्याच्यामुळे डायरेक्ट ते उतरूनच बैल झोपायला घेतला बरं बावर्याचा आणि मथुरचा अचानक पैरा झाला की अगोदर कळवले आज दिवसा आजच पैला झाला होता बरं या मैदानाचं इथे पालवायचं आहे आणि त्याच्यानुसार काल आलो होतो साखरवाडीला बसलेलं होतं त्याच्यानंतर आज इकडे आलो साखरवाडीतच काल मुक्काम आता याच्यानंतर मथुर आपल्याला कोळ्याच्या मैदानात दिसेल ना तिथं काय पैऱ्याचं नियोजन वगैरे हो झालंय ते पण दादांनी केलंय नियोजन मोठं नियोजन आहे बरं अगोदर पडलेली तीच जोडे का नवीन पैरा बघायला मिळणार नवीन पैरा बघायला मिळणार नवीनच आता बरं आज आता बावऱ्या आणि मथुर पळलेत कसं काय वाटलं नियोजन एकदम म्हणजे चांगलं नियोजन होत आणि गाडी पण चांगलं चांगलं अपेक्षा स्पीड होत बरं सेमीला कारण आता जस्ट प्रवासात उतरून पडले त्यामुळे सेमीला अजून अपेक्षा जास्तच ठेवू शकतो आपण जास्तच पळतो बरं आता फाटी वगैरे तुम्ही चेक केली नियोजन कसं वाटतंय मैदानाचं नियोजन आहे मैदानाचं फाटीबिटी पळण्यासाठी एकदम म्हणजे जसं पाहिजे तसंच सेम जशी मथुरला लागते त्या पद्धतीचीच फाटी त्यामुळं आज चाहत्यांनी गुलालाची अपेक्षा ठेवली हो तर शंभर टक्के <laughs> चालेल दादा शुभेच्छा मैदानासाठी धन्यवाद मित्रांनो आज साखरवाडीकरांचा भावऱ्या आणि बिनजोडचा बादशा मथुर हे आज आपल्या मैदानात गट नंबर तीन मधून गटपास झालेले आहेत दादा नमस्कार नमस्कार आपलं नाव सांगा की सर जरा हनुमंत काळे काय सांग झाला आज बावरे आणि मथुरचा पैरा करण्यात आला हा नियोजन आहे कोणी केलं नियोजन सूरज राऊत बर आज गाडीत न जशी दोन्ही बैल उतरली तशी तुम्ही पळायलाच घेऊन आला उशीर झाला यायला उशीर झाला यायला आणि मैदान सुद्धा अपेक्षेपेक्षा जास्त लवकर चालू झाला तिथे पर्यटन कार्यक्रम असतो हा आपल्याला काय स्पीड कारण प्रवासात उतरले उतरले होते ना आता सेमीला काय होईल सेमीला स्पीड अजून वाढू शकते ना नशिबात जी लिहिलंय ती मिळणार आहे नशिबात नाही कारण किती तरी पळाल तरी काय नाही नशिबा पुढे काय नाही फक्त करत राहायचं त्याच्यापड्यावर काय नाही मथुर बद्दल काय सांगता पहिला महाराष्ट्रातला म्हणजे हिंदुस्थानातला स्टॉपच बैल आहे आणि आपल्याकडे बऱ्यापैकी कायम ही बैल नसला तरी मथुर बरोबर कायम असणार म्हणून कायम कंटिन्युअस काय सांगचाल आता सेमीला चा त्यांनी काय अपेक्षा ठेवायची काय नाही ठेवायची अपेक्षा लय लयबावरून गेलं की मग जावं लागतं चालेल दादा शुभेच्छा मैदानासाठी